संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या कोरेगावच्या हॉटेल न्यू सम्राटमध्ये आखाड फूड फेस्टिवलचे शानदार उद्घाटन, विविध मान्यवरांची उपस्थिती, रोजच्या दर्जेदार व रुचकर पदार्थांसह सम्राट चिकन रान थालीची चव चाखायला मिळणार. सातारा पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव रेल्वे स्टेशन शेजारी असलेल्या हॉटेल सम्राट व्हेज नॉनव्हेजने आपल्या दर्जेदार व रुचकर पदार्थांद्वारे हजारो ग्राहकांच्या मनात भक्कम स्थान निर्माण कर करणारे व गेल्या वीस वर्षांपासून कोरेगाव शहर व परिसरातील हजारो खवय्यांच्या मध्ये प्रसिद्ध असलेले प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक दत्तात्रय बर्गे नाना यांच्या सातारा पंढरपूर रोडवरील कुमठे फाटा पुढे असलेल्या हॉटेल न्यू सम्राटमध्ये आखाड फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. चार ते पाच लोक जेवतील असे सम्राट चिकन रान थाली या फूड फेस्टिवलचे मुख्य आकर्षण ठरले आहे. या आखाड फूड फेस्टिवलचे उद्घाटन शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेशप्पा बर्गे, प्रगतशील शेतकरी विकास बर्गे, दत्ताजीराव बर्गे पतसंस्थेचे माजी चेअरमन सम्राट भैया बर्गे, गोरखनाथ जगदाळे, सागर जगदाळे, श्रीनिवास विधाते, गुरुप्रसाद भूतकर, ग्रामविकास सोसायटीचे माजी चेअरमन चंद्रकांत जाधव, राहुल साबळे, भारत भोज, गोळेवाडीचे लोकनियुक्त सरपंच नरसिंह उर्फ टिंकू शेठ गोळे, बाळासाहेब कदम तसेच हॉटेलचे मुख्य संचालक दत्तात्रय बर्गे नाना, आकाश शेठ बर्गे, अक्षय शेठ बर्गे, कृष्णा कांबळे व सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून फीत कापून उद्घाटन करण्यात आले. सम्राट चिकन रान थालीमध्ये मुख्यत्वे व्हाईट ब्राईट चिकन, तावली रस्सा, कोल्हापुरी पांढरा रस्सा, सुलेमानी रस्सा, मच्छी फ्राय, बॉईल अंडी, चिकन सुकामेवा, मिक्स व्हेज रायता, साजूक तुपातील गिजगा राईस, ग्रीन सॅलेड, सोलकढी आणि ग्राहकांच्या आवडीप्रमाणे चपाती किंवा रोटी देण्यात येणार आहे. व्हेज नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन व्यवस्था, प्रशस्त पार्किंग, दर्जेदार व रुचकर पदार्थ, फॅमिलीसाठी ए सी हॉल, कॉटेज व्यवस्था, विनम्र व तत्पर सेवा, पार्टी लॉन, कंपन्यांचे गेट टुगेदर, सेमिनार, बारसे, डोहाळे जेवण आदी कार्यक्रमांसाठी ए सी हॉल. यामुळे अल्पावधीतच हॉटेल न्यू सम्राट हजारो ग्राहकांच्या पसंतीस उतरले आहे. या आखाड फूड फेस्टिवलचा लाभ फॅमिलीसह सर्वांनी घ्यावा असे आवाहन प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक दत्तात्रय बर्गे नाना, आकाश शेठ बर्गे व अक्षय शेठ बर्गे व मॅनेजमेंट प्रमुख कृष्णा कांबळे यांनी केले आहे. तर मग वाट कशाची पाहताय? फॅमिलीसोबत व ग्रुपने या हॉटेल न्यू सम्राटमध्ये जेवणाचा आनंद.
अध्यक्ष योग्य वेळ आली.
नाही, दोन मिनिटं मागं करा.
पुढे बघा. आपण के के इकडे या. तुम्ही या इकडे. बरं का? त्यांना यांना. ओके. आज न्यू सम्राट हॉटेलमध्ये चिकन रान फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा शुभारंभ चिठ्ठी ग्रुपचे सर्व सन्माननीय सदस्य यांचे शुभ हस्ते करण्यात आलेला आहे. या चिकन रान फेस्टिवलमध्ये आपणाला तीन वेगवेगळ्या प्रकारचे रस्से, अख्खी संपूर्ण कोंबडी, चिकन रान व्हाईट ब्राईट या मसाल्यामध्ये, तसेच बारा रोटी, तसेच मच्छीचे पाच पीस, पाच बॉईल अंडी, इंद्रायणी राईस एक हंडी, अशा पाच ते सहा जणांना जेवण पुरेल अशा थाळीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या चिकन रान थाळीचा आस्वाद सर्व खवय्यांनी हॉटेल न्यू सम्राटमध्ये येऊन या रुचकर थाळीचा स्वाद घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावे ही हॉटेल न्यू सम्राटतर्फे विनंती.
हॉटेल न्यू सम्राट कोरेगाव कुमठेफाटा येथे आखाड फेस्टिवलचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन आत्ताचा आम्ही विकास बर्गे, सम्राट बर्गे, राहुल साबळे व चिट्टी ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. पुढच्या महिन्यात श्रावण चालू होते आणि आपल्या परंपरेप्रमाणे जो काय मांसाहाराचा विषय असतो तो आषाढ महिन्यात बऱ्यापैकी माणूस आपल्या हौस, खाण्यापिण्याची हौस जी आहे ती पुरवून घेत असतो आणि श्रावण महिन्यात अगदी निखळ श्रावण पाळण्यासाठी आपल्या इकडं लोक मोकळे असतात, म्हणजे त्यांची पुन्हा इच्छासुद्धा होत नाही की खावं. ह्यासाठी ह्या चोखंदळ खवायांची खायाची जी ही आहे ती पूर्ण करण्यासाठी दत्तानाना आणि त्यांच्या टीमने ही आखाड फेस्टिवलचं नियोजन केलेलं आहे. आणि हे आज आजच्या जो फूड सगळं पॅकेज आहे हे व्यवस्थित आणि बघितलं तर व्यवस्थित अगदी चविष्ट आणि भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
हॉटेल साई सम्राट न्यू सम्राट दत्तानाना बर्गे यांनी अल्पावधीत जे यश मिळवलं खरोखर वाखाणण्याजोगं आहे. कारण की नेहमी वेगळं काहीतरी करायचं, जे पुण्या मुंबई ठिकाणी जे पुण्या ठिकाणी असं की जे आखाड फेस्टिवल किंवा ज्या मटक्यामध्ये मटण, अख्खी कोंबडी, हे जे सगळं करण्याचं वेगवेगळे प्रयोग करण्याचं काम नानांच्या माध्यमातून झाले, त्याचा नक्की आपण सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे. वेगळं काहीतरी जे आपण पुण्या मुंबईत बघताना की आखाड फेस्टिवल थाळी मोठी ती सरपंच थाळी वगैरे हे सगळं राबवण्याचं काम ग्रामीण भागात सुद्धा करण्याचं काम नानांच्याकडून होतं. याचा नक्कीच आपण सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे. अतिशय आखाड फेस्टिवल म्हणून आता जी चिकन थाळी आली, चिकन राज रान थाळी म्हणून, त्याचा नक्कीच आपण सगळ्यांनी लाभ घेऊया.
चिकन रान थाळी.
धन्यवाद.
कोरेगाव शहरातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक आणि अल्पावधीत ज्यांनी आपल्या उद्योग समूहाचं नाव सातारा जिल्ह्यात पोचवलं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक दत्तात्रय बर्गे नाना यांच्या यांच्या हॉटेलमध्ये, न्यू सम्राट हॉटेलमध्ये आज आखाड फेस्टिवलचं उद्घाटन या ठिकाणी आ, आ, कोरेगावकरांच्या हस्ते, आपल्या सगळ्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. जे जे कोण कोरेगावकर आणि कोरेगावातील अस्सल जे चोखंदळ खवय्ये आहेत त्या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन आखाड फेस्टिवलमध्ये इथं आपण बघाल खाली या ठिकाणी अनेक लज्जतदार पदार्थांची या ठिकाणी नानांनी रेलचेल ठेवलेली आहे आणि त्यांनी जी थाळी सुरू केलेली आहे त्या थाळीत किमान पाच ते सहा जण भरपूर जेवतील अशी या ठिकाणी त्यांनी आखाड स्पेशल चिकन थाळी ठेवलेली आहे. त्याचा लाभ कोरेगावकरांनी घ्यावा आणि हॉटेल सम्राटच्या या भव्य अशा दालनात आपली आखाडी साजरी करावी असं मी या ठिकाणी तुम्हाला कोरेगावकरांच्या वतीनं सांगताना थांबतो.